चल पटकन. लावला का दरवाजा?
उचललं पाणी पिलं.
उचटणं पाणी पिलं असं उचटणं पाणी पित राहतं.
त्यांची पोरं त्यांचं नाव आहे फटाफटी.
बस ते तो व्हिडिओ काढतो मी.
द्या पप्पा, झाला फोडू द्या. त्यांची पोरं हातबा.
मागे चालू केलं. नमस्कार मित्रांनो, हे बघा असं काम चालू आहे पोरं सांभाळायचं.
कोणतं दाबाचं आहे अजून?
दाबू नको, चालू आहे ते. धर जरा फोडून धर.
थांबा.
धर का? धर. इकडे घे ना आता बाबाच ना तू खाय ना, मी तो व्हिडिओ काढतो ना. पळू नको बाजूला अशी कोण दर्शक चुल दिसा नाही ना. ऐ चुल नाही दिसना नाही अजून आहे ना अशी. हा आता पण ते चूल दाखायची ना बाजूला आहे ना. हा असं. हे बघा मित्रांनो, चूल सारणं चालू आहे, बघू शकता.
मम्मी, तुला लवकर जाणं लागेल.
काऊन?
वाजवलं आमच्या बाया काहीतरी कालवल्या.
काय करू राहिल्या?
काय करू राहिल्या बाई?
काय करू राहिले बाया?
अशा.
हळद लावू राहिल्या का कोणाला?
गाण्याला.
होय, असं काय म्हणती पागल.
काका म्हण ना.
काका गिका भैया गिया काही आहे का नाही तुला?
ते म्हण काका नाही म्हण. काका म्हणते ना.
असं नाही बोलायचा.
जास्त कमी बाई आहे.
कमी बाय आहे.
जाऊ दे, आपण तरी जाऊ.
जादा येतील ना मग नंतर.
बावळट मम्मी चालते.
नाही करूच मग
छाटा नको मारायचो ना.
बावळट दिसला मला.
दिसलं असं.
एवढून दिसला का तुला एवढे लगे डोळे हे होय.
जाय मग.
त्याच्या इकडे द्या.
संजय भाऊ कोडक हाय.
मला हरभरा.
हरभरा ते खराब होईल. विलेज व्लॉग जय शिवराय भाऊ.
भाऊ, तुमच्या अकाउंटची लिंक पाठवा, तुमचं अकाउंट सापडलंच नाही मला. Sanjay Kodak, Indian army from Jammu. Jai Hind भाऊ. शिवा, कमेंट केलेली आहे का भाऊ? ठीक आहे, मी बघतो. संजय भाऊ कोडक, जय हिंद भाऊ. शिवा, काय खातो रे? कमेंट करा मित्रांनो. वेदू, इकडे ये वर. इकडे चाल. कमेंट करा मित्रांनो तुम्ही. हे बघा, हे आताच चूल बनवलेली आहे, मातीची चूल आहे, बघू शकता. तूच खाय. मित्रांनो, समोरचा कॅमेरा थोडा खराब असल्यामुळं क्लॅरिटी येत नाही आहे, त्याच्यामुळं मागच्या कॅमेऱ्यानं व्हिडिओ घ्यावा लागतोय. हाय कर शिवाज, हाय हाय म्हण, हाय हाय कर ना. राम राम म्हण, राम राम. फोनच लागत तुला. चाल वेदिका, इकडे चाल.
हा.
मित्रांनो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, ही येडी पोरगी आहे वेदिका. येडी हुशार आहे तू. अरे बापरे, तोच आहे येडी. इकडे मग ते म्हणून दाखव, मग हुशार असेल तो. ABCD म्हणून दाखव इकडे. चाल चाल इकडे ना येतो. कमेंट करा मित्रांनो, तुमच्या कमेंटमुळं व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
माशिवा देऊ राहिला आणि मग रडू राहिले.
काय आणलं काय त्याच्यात? हे बघा, वेदिका खाती आहे चाऊमिन.
याचे घेऊन.
भिकारी आहे का तू? असं चाऊमिन याच्यात घेतलं. दे दो, दे दो पैसे दे दो मेरे को.
द्या द्या. अरे पैसे तर एवढे पडले.
केवढे पैसे? एवढे?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
बापरे,
बिघडले कुठे? बिघडले झाले का या? पैसे तोडून घ्या बरी का?
काय करते एवढे पैसे?
दवाखान्यात जाते, पाय मला घालून घेते ना.
पण काय झालं तुझ्या पायाला?
दुखतोय ना. जाते आता मी जातो.
जा मग डॉक्टरकडे जा.
एवढे पैसे घेऊन टाका आणि मग पाय बरा करा, नाहीतर पाय ते.
सिद्धेश ठोंबरे, जय भवानी जय शिवाजी भाऊ.
तर तुमच्या काल
सिद्धेश भाऊ ठोंबरे तामोरे,
तुमच्या
सिद्धेश भाऊ तामोरे, जय भवानी जय शिवराय. भाऊ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
भाकर द्या, भाकर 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 द्या, भाकर एवढी भाकर.
असं नाही करू. ABCD म्हणून दाखव बरं. ABCD.
A B C D E.
हां,
थांबा थांबा,
असं कसं नीट म्हणून दाखव.
अजून दुसरी. A B C
हां हां हां
D E
हां हां
F G
हां हां
H
हां
I
हां, बरोबर.
J
हां,
K
K
L M
L M
O
N राहिलं होतं ना.
N.
हा.
N.
हा, ओ.
N.
हा.
O.
हा.
P.
हा.
Q.
हा.
R.
हा.
S.
S.
T.
T.
U.
U.
V.
V.
W.
W.
X.
X.
Y.
Y.
Z.
हा, व्हेरी गुड. हा, एक मराठा.
एक मराठा लाख मराठा.
कोण म्हणतं?
कोण म्हणते त्यांना घेतल्याशिवाय राहत नाही.
अजून जय शिवराय, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी महाराज की जय.
असं हात हात असा करून.
जय महाराज की.
<laughs>
भवानी, जय शिवाजी महाराज की. ढंग टंग ढंग ढंग टंग.
नाचून दाखवते का?
जय महाराज की ढंग टंग. जय महाराज की ढंग टंग ढंग. जय महाराज की.
ती काठी बिंगवून दाखव बरं, तुला येते का अशी?
हा.
बिंग मग ते ठेव खाली, खाली ठेव ते. ते खाली ठेवी लागन त्याला, मग ते सगळं सांडून. हां, बिंगे.
दर्शक.
नाही ना, ती बिंगे ना, हिल धरते तर ते टोचत ना. हे बघा मित्रांनो, वेदिका कशी मागच होय, अजून मागच होय, मा फोनवर आणशीन.
थांब.
हां, बिंगे. हे बघा मित्रांनो, वेदिका कशी काठी बिंगवते, किती छान प्रकारे काठी बिंगवता येते तिला. हे बघा, हे बघा मित्रांनो. <laughs> बिंग बिंग असं मागं पुढं सगळीकडे बिंगाची ना, असं असं. Very good. हां, असं. मित्रांनो, कमेंट करा कशी वाटली तुम्हाला वेदिकाची काठी बिंगवणं. असं, व्हेरी गुड. मागून <laughs> लागन ना. हां,
पायस चटका बसला.
गरम आहे काय?
टाकले.
हां, लागेल मिठून म्हणते का? बरं.
त्यांच्या वाटण जाबी नाही ते.
हां, बिंग. हां, म्हणा आमच्या व्हिडिओला
कमेंट करा.
हां.
आमच्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.
सबस्क्राईब करा,
बघ सगळे व्हिडिओ बघू नका,
पूर्ण <laughs> बघा म्हणा.
बघा. आजू काजू काजू.
बिंगन मग थकशीन बरं का, पायाला लागन नाही तू.
बस बस बस, हानशीन माझ्या डोक्यात.
शिवाच्या डोक्यात.
नाही रे, तिकडं मागवून माग माग जा. लागलं ना, दे सोडून, दे ठेवून तिकडं. <laughs> वेदिकाला लागली आहे काडी. तिकडं बाय कुठं लागली मला फोन. एवढी शाक थोडीशी लागली, काही नाही, त्याला काही नसतं होत. घे खाऊन आता, जाऊन दे. शिवा शिवा शिवा.
त्याचा फोटो काढा बिंका बिंका.
काढला ना. कुठं बिंगूर आला तो? का रे? अरे लुंडकलो आता ते. उठ. अच्छा. हे बघा, वेदिका खाती आहे कुरकुरे. असं नाही करू.